हे तेराशे रुपयाच्या रेंजची साडी आहे. ही आपल्याकडे डिस्काउंट ऑफरमध्ये आलेली आहे. तेराशे रुपयामध्ये दोन साड्या भेटेल तुम्हाला. त्याच्यात कलर रेंज आलेले आहे. हे पाच कलर रेंज आहे त्याच्यामध्ये. खूप छान असे कलर रेंज आहे. पाच कलर शेड आहे त्याच्यामध्ये. त्यात कलर शेड बघू शकता तुम्ही. पेस्टल कलर शेड येतील त्याच्यामध्ये. खूप छान असे कलर शेड आहेत त्याच्यामध्ये. जे की याचा कपडा वगैरे जे आहे ना, खूप छान असं फॅब्रिक आहे सॉफ्टमध्ये. त्याचा कलर सात आठ कलर आहे त्याच्यामध्ये भेटेल तुम्हाला.
नमस्कार, Dwarkadas Shamkumar Ulhasnagarच्या ब्रांचमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही तुम्हाला दाखवणार आहे लगन सराईसाठी माझ्याकडे खास फॅन्सी कलेक्शन आलं आहे, ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहेत. हे बघा, हे तेराशे रुपयाच्या रेंजची साडी आहे. ही आपल्याकडे डिस्काउंट ऑफरमध्ये आलेलं आहे. तेराशे रुपयामध्ये दोन साड्या भेटेल तुम्हाला. खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, खूप छान असे कलर पण आहेत आणि पूर्ण आरीवर्क केलेलं ब्लाऊज भेटेल त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी तुम्हाला दाखवतो. हे पंधराशे रुपयाच्या रेंजमध्ये आहे. ही जोडी ऑफर आहे. पंधराशे रुपयामध्ये दोन साड्या भेटेल. खूप छान असं ब्लाऊज पण आलेलं आहे त्याच्यासोबत आणि खूप छान अशी कलर रेंज आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, त्याच्यात कलर रेंज आलेले आहे. हे पाच कलर रेंज आहे त्याच्यामध्ये. खूप छान अशी कलर रेंज आहे. पाच कलर शेड आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, बाराशे रुपयामध्ये दोन साड्या भेटेल तुम्हाला. खूप छान अशी साडी आहे बघा, बाराशे रुपयामध्ये दोन साड्या भेटेल तुम्हाला. त्यात कलर शेड बघू शकता तुम्ही, पेस्टल कलर शेड येतील त्याच्यामध्ये. खूप छान असे कलर शेड आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, सतराशे रुपयामध्ये दोन साड्या. खूप छान अशी साडी आहे बघा, पूर्ण साडी प्लेन येईल. तुम्हाला ओपन करून दाखवतोय बघा, खूप छान अशी साडी आहे, पूर्ण प्लेन साडी येईल. आणि याचं ब्लाऊज बघायला गेलं तर त्याचं ब्लाऊज जे आहे ना, हे बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे बघा. खूप छान असं ब्लाऊज दिलेलं आहे. बॅक साईड डिझाईन दिलेलं आहे याच्या. खूप छान असं ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये कलर शेड दाखवतो तुम्हाला मी. त्याच्यामध्ये कलर शेड बघू शकता तुम्ही, खूप छान असे कलर शेड आहेत. सतराशे रुपयामध्ये दोन साड्या भेटेल तुम्हाला. त्याच्यामध्ये सर्व पेस्टल कलर शेड येतील तुम्हाला. हे बघा, त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, आठशे रुपयामध्ये दोन साड्या आहे बघा. आठशे रुपयाच्या रेंजची साडी आहे, जे की मार्केटला आठशे रुपयाला विकतात साडी, ती आपल्याकडे आठशे रुपयामध्ये दोन साड्या भेटेल. आणि खास आपल्याकडे लगन सराईसाठी फेस्टिवल लागलेला आहे, ते तुम्हाला मी दाखवतोय बघा. खूप छान असे कलर शेड आहे त्याच्यामध्ये बघा. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, हजार रुपयाच्या रेंजची साडी आहे. खूप छान अशी साडी आहे बघा. कलर शेड बघा, खूप छान आहे. ते तुम्हाला हजार रुपयामध्ये दोन साड्या भेटतील. त्याच्यात कलर शेड पण खूप छान आहे ते बघा. जे की याचा कपडा वगैरे जे आहे ना, खूप छान असं फॅब्रिक आहे सॉफ्टमध्ये. त्याचा कलर सात आठ कलर आहे त्याच्यामध्ये भेटेल तुम्हाला हजार रुपयामध्ये दोन. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, हे पण खूप छान साडी आहे. गोंडा पदर दिलेला आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे बघा. खूप छान अशी साडी आहे. बॉर्डर दिलेली आहे खूप छान अशी याची. हे पण तुम्हाला हजार रुपयामध्ये दोन साड्या भेटेल हे बघा. खूप छान असे कलर शेड आहेत बघा. कलर शेड बघू शकता तुम्ही. आणि जेवढा होता होईल तेवढं लवकर तुम्ही व्हिजिट करा डी एस मिल म्हणजे Dwarkadas Shamkumar Ulhasnagarच्या ब्रांचमध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, हे हेवीमध्ये येईल तुम्हाला साडी, पार्टीवर साडी आहे बघा. सोळाशे तीस रुपयामध्ये साडी आहे. खूप छान अशी साडी भरलेली आहे, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. त्याचं बघा ब्लाऊज पण बघू शकता तुम्ही, खूप छान असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे. हे बघा, बॅक साईडला डिझाईन पण खूप छान दिलेले आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मी कलर शेड दाखवतो.
हे बघा कलर शेड बघा, किती छान असे कलर शेड आलेले आहेत. खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडे सोळाशे तीस रुपयामध्ये. त्याच्यानंतरची नेक्स्ट व्हरायटी आहे बघा, हे बघा सॉफ्ट सिल्कमध्ये बघा, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. खूप छान अशी साडी आलेली आहे बघा. याचं फॅब्रिक जर बघायला तर एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे आणि पूर्ण भरलेली साडी आहे. यांचं ब्लाऊज पण सेल्फमध्ये दिलेलं आहे. जसं बॅक साईडला डिझाईन वगैरे, हाताला पण डिझाईन दिलेले खूप छान. त्याच्यामध्ये कलर शेड दाखवतो तुम्हाला मी. आणि याची रेंज जर बघा गेलं तर याची रेंज आहे ना मार्केटला साडेतीन चार हजारच्या रेंजमध्ये भेटेल, पण आपल्याकडे फक्त एकोणीसशे नव्वद रुपयाला भेटेल. बघा खूप छान अशी कलर शेड आहे त्याच्यामध्ये बघा, कलर शेड बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे, नेक्स्ट व्हरायटी आहे बघा, हे बघा खूप छान असं वर्क केलेलं आहे त्याच्यावरती बघा, पूर्ण धागा वर्क केलेलं आहे. हे बघा खूप छान अशी साडी आहे, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. यांचं ब्लाऊज पण दिलेलं आहे सेल्फमध्ये बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर शेड दाखवतोय बघा, त्याच्यात पण कलर शेड खूप छान पेस्टल कलर आहे त्याच्यामध्ये. याची रेंज जर बघायला गेलं तर सतराशे वीस रुपयाच्या रेंजमध्ये आहे, जे की मार्केटला तुम्हाला साडेतीन चार हजारच्या रेंजमध्ये भेटेल, पण आपल्याकडे सतराशे वीस रुपयाला भेटेल फक्त ती साडी. त्याच्यानंतरची बघा सिल्कमध्ये बघा, ऑर्गंजा सिल्कमध्ये बघा, ऑर्गंजा सिल्कमध्ये बघा खूप छान अशी साडी आहे, पेस्टल कलर आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे बघा, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. हे बघा याचं ब्लाऊज बघा ना किती दिलंय, छान आहे बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला मी कलर शेड दाखवतो आणि पूर्ण याच्यात पेस्टल कलर शेड येतील याच्यामध्ये, जे की याची रेंज आहे मार्केटला अडीच तीन, फक्त आपल्याकडे बावीसशे नव्वद रुपयाला भेटेल तुम्हाला ही साडी. खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट व्हरायटी आहे बघा, हे बघा खूप छान अशी सॉफ्ट साडी आहे. ह्याचं फॅब्रिक बघा एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे आणि पूर्ण साडी प्लेन आहे. खूप छान अशी बॉर्डर दिलेली आहे त्याच्यामध्ये. बघा कलर रेंज आहे त्याच्यामध्ये, कलर रेंज बघू शकता तुम्ही, खूप छान असं कलर रेंज आलेलं आहे त्याच्यामध्ये. याची मार्केट प्राइस बघायला गेलं तर बावीसशे तेवीसशे रुपयाच्या रेंजमध्ये, पण आपल्याकडे फक्त सतराशे पन्नास रुपयाच्या रेंजमध्ये भेटणार आहे. जी आता जी व्हरायटी दाखवली तुम्हाला मी, ही फॅन्सी व्हरायटी आहे. त्याच्यानंतर जी व्हरायटी दाखवणार आहे तुम्हाला मी काठपदर व्हरायटी दाखवणार आहे.
सहाशे रुपयाच्या रेंजची साडी आहे आपल्याकडे, सहाशे रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहेत. खूप छान असं कलेक्शन आलं आहे नल्ली सिल्कमध्ये. आठशे रुपयामध्ये दोन साड्या भेटतील. हे बघा खूप छान असं कलेक्शन आलं आहे नवीन मध्ये. कॉटन सिल्कमध्ये हे पण आठशे रुपयामध्ये दोन साड्या भेटेल तुम्हाला. खूप छान असं कलेक्शन आहे त्याच्यामध्ये बघा, कपडा पण छान आहे सॉफ्टमध्ये. त्यामध्ये कलर रेंज बघू शकता तुम्ही, खूप छान असं कलर रेंज आलं आहे त्याच्यामध्ये. नऊशे रुपयामध्ये दोन.
काठपदर आणि कॉटन कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे. हे बघू शकता तुम्ही, सहाशे रुपयाच्या रेंजची साडी आहे आपल्याकडे, सहाशे रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहेत. खूप छान असं कलेक्शन आलं आहे नल्ली सिल्कमध्ये. हे बघू शकता तुम्ही, कलर रेंज बघा शकता त्याच्यामध्ये, खूप छान असं कलर रेंज आलं आहे त्याच्यामध्ये बघा. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा गंगापट्टूमध्ये बघा, आठशे रुपयामध्ये दोन साड्या भेटतील. हे बघा खूप छान असं कलेक्शन आलं आहे नवीनमध्ये. हे बघा आठशे रुपयामध्ये दोन साड्या.
खूप छान अशी साडी आहे. त्याच्यानंतरची व्हरायटी बघा कॉटन सिल्कमध्ये बघा, कॉटन सिल्कमध्ये हे पण आठशे रुपयामध्ये दोन साड्या भेटेल तुम्हाला. खूप छान असं कलेक्शन आहे त्याच्यामध्ये बघा, कपडा पण छान आहे सॉफ्टमध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा गढवालमध्ये बघा, खूप छान अशी साडी आहे. नऊशे रुपयामध्ये दोन साड्या भेटेल तुम्हाला. बघा सॉफ्ट फॅब्रिक आहे, त्याच्यामध्ये कलर रेंज बघू शकता तुम्ही, खूप छान असं कलर रेंज आलं आहे त्याच्यामध्ये, नऊशे रुपयामध्ये दोन. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा सॉफ्ट कॉटनमध्ये बघा, पटोला डिझाईन येईल, त्याच्यामध्ये कलर येतील. हजार रुपयामध्ये दोन साड्या भेटेल. हे बघा कलर रेंज बघू शकता तुम्ही, डार्क आणि लाईट कलर भेटेल त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा आयसाय पैठणीमध्ये, आयसाय पैठणीमध्ये बघा अकराशे रुपयामध्ये दोन साड्या भेटेल. हे बघा कलर रेंज बघा, त्याच्यात दहा ते बारा कलर येतील याच्यामध्ये, खूप छान असं कलर रेंज आहे त्याच्यामध्ये बघा, अकराशे रुपयामध्ये दोन. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे मलमल कॉटनमध्ये, मलमल कॉटनमध्ये प्युअर कॉटन आहे, हे पण तुम्हाला अकराशे रुपयामध्ये दोन साड्या भेटेल. हे बघा त्याच्यात कलर रेंज बघू शकता, भरपूर कलर रेंज डिझाईन भरपूर असे पॅटर्न आहेत त्याच्यामध्ये, फक्त अकराशे रुपयामध्ये दोन साड्या भेटेल तुम्हाला. त्याच्यानंतरची व्हरायटी बघा गढवालमध्ये, गढवालमध्ये बघा पंधराशे रुपयामध्ये दोन साड्या, खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडे लगन सराईसाठी. बघा पंधराशे रुपयामध्ये दोन साड्या बघा, कलर रेंज बघू शकता तुम्ही, खूप छान अशी कलर रेंज आहे, जे की मार्केटला ह्याच्यामध्ये हजार बाराशे रुपयाला विकतात, पण आपण पंधराशे रुपयामध्ये दोन साड्या देतो गढवालमध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा पटोलामध्ये, पटोला सिल्कमध्ये बघा, खूप छान अशी साडी आलेली आहे आपल्याकडे पटोला सिल्कमध्ये, जे की मार्केटला प्राईस आहे पंधराशे रुपये, पण पंधराशे रुपयामध्ये दोन साड्या देणार आहे मी. हे बघा खूप छान असं कलेक्शन आलं त्याच्यामध्ये, डिझाईन बघा किती छान आहे त्याच्यामध्ये. हे बघा कलर रेंज पंधराशे रुपयामध्ये दोन साड्या आहे बघा. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे शिवशाही पैठणीमध्ये, जे की मार्केटला याची पंचवीसशे रुपये प्राईस आहे, मी पंचवीसशे रुपयामध्ये दोन साड्या देणार आहे. ते बघा शिवशाही पैठणीमध्ये आपल्याकडे ऑफर लागलेली आहे, पंचवीसशे रुपयामध्ये दोन साड्या बघा. कलर रेंज बघू शकता तुम्ही, खूप छान असं कलर रेंज आलं आहे त्याच्यामध्ये, कपडा पण सॉफ्ट आहे, ऑल ओव्हर साडी येईल, बुट्टी वगैरे येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. त्याच्यानंतरची व्हरायटी नेक्स्ट व्हरायटी बघा पेस्टल सिल्क्समध्ये, हे बघा, हे बघा खूप छान अशी साडी आहे बनारसी सिल्कमध्ये, दोन हजार रुपयामध्ये दोन साड्या.
त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा कांजीवरम सिल्कमध्ये, जे की मार्केटला पाच सहा हजारच्या रेंजची साडी आहे, आपल्याकडे पाच हजार रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहेत कांजीवरममध्ये. बघू शकता तुम्ही कलर रेंज किती आहे त्याच्यामध्ये, भरपूर अशी कलर रेंज आहे त्याच्यामध्ये. पाच हजार रुपयामध्ये दोन साड्या बघा, खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे. लवकरच विजिट करा डी एस मिल म्हणजे द्वारकादास श्यामकुमारच्या ब्रँचमध्ये.
सत्तर रुपयापासून आपल्याकडे रेंज स्टार्टिंग आहे अहेरी देण्यासाठी साड्या. शंभर रुपयामध्ये पूर्ण बंच डिझाईन वगैरे वेगळे भेटेल, फॅब्रिक पण अलग अलग आहे याच्यात. खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे चारशे रुपये जोडीमध्ये. हे बघा कलर शेड बघू शकता तुम्ही, खूप छान असं कलर शेड आलेलं आहे. त्याचं फॅब्रिक जर बघायला तर एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, सातशे रुपये जोडीमध्ये. हे बघा कलर डिझाईन फक्त सातशे रुपये जोडीमध्ये, पाचशे रुपये जोडीमध्ये खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे.
लगनसराई येते, लगनसराईसाठी मी अहेरी साड्या घेऊन आलेलो आहे. मागलच्या व्हिडिओमध्ये मला खूप छान असा रिस्पॉन्स दिलेला आहे, त्यासाठी आज मी नवीन तुम्हाला अजून कलेक्शन घेऊन आलेलं आहे. आपल्याकडे रेंज आहे सत्तर रुपयापासून, हे बघू शकता तुम्ही सत्तर रुपयापासून आपल्याकडे रेंज स्टार्टिंग आहे अहेरी देण्यासाठी साड्या. खूप छान असं कलेक्शन आहे, त्याच्यामध्ये डिझाईन कलर पॅटर्न भरपूर असं भेटेल त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा शंभर रुपये, शंभर रुपयामध्ये पूर्ण बंच डिझाईन वगैरे वेगळी भेटेल, फॅब्रिक पण अलग अलग आहे याच्यात, खूप छान असं कलेक्शन आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा सिल्कमध्ये, खूप छान अशी साडी आहे दोनशे वीस रुपयामध्ये. हे बघू शकता तुम्ही, खूप छान असं कलर कॉन्ट्रास्ट वगैरे भरपूर भेटेल. खाली तुम्हाला एक सॅम्पल दाखवते, जेव्हा माझ्या शॉपवरती येत जाल व्हिजिट करचाल तर तुम्हाला असंख्य डिझाईन पॅटर्न पण बघायला भेटेल. खाली मी तुम्हाला सॅम्पल दाखवतोय बघा. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा बालिका वधूमध्ये, सिंगल कलरमध्ये पण भेटेल आणि असंख्य कलर पण भेटेल याच्यामध्ये, डिझाईन पॅटर्न भरपूर भेटेल फक्त दोनशे चाळीस रुपयाच्या रेंजमध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, हे बघा चारशे रुपये जोडीमध्ये बघा, खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे चारशे रुपये जोडीमध्ये. हे बघा बघू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये डिझाईन पण खूप छान आहेत आणि पॅटर्न पण चांगला आहे, याचं कपडा पण सॉफ्ट आहे. हे पण बघा खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे चारशे रुपये जोडीमध्ये. हे बघा कलर शेड बघू शकता तुम्ही, खूप छान असं कलर शेड आलेलं आहे. हे बघा त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा सातशे रुपये जोडीमध्ये बघा. याचं फॅब्रिक जर बघाल तर एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, सातशे रुपये जोडीमध्ये. हे बघा खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे लगन सराईसाठी आपल्याकडे. अहेरीच्या साड्या द्यायचा असेल, यूज करायचा असेल डेली यूजच्या हिशोबाने तरी पण छान अशा साड्या आलेल्या आहेत. हे बघा कलर डिझाईन फक्त सातशे रुपये जोडीमध्ये. हे बघा भन्नाट कलेक्शन आलं आहे आपल्याकडे डी एस मिल म्हणजे द्वारकादास श्यामकुमार उल्हासनगरच्या ब्रँचमध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा पाचशे रुपये जोडी आहे बघा, पाचशे रुपये जोडी आहे बघा, पाचशे रुपये जोडीमध्ये बघा कलर रेंज बघू शकता तुम्ही, पाचशे रुपये जोडीमध्ये खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा सातशे रुपये जोडीमध्ये पेस्टल कलरमध्ये, पेस्टल कलरमध्ये सातशे रुपये जोडीमध्ये बघा, सॉफ्ट फॅब्रिक आहे. त्याच्यानंतर हे बघा स्टोन येईल झिरो स्टोनमध्ये, हे पण सातशे रुपये जोडीमध्ये येईल. कपडा बघायला तर एकदम छान असं कपडा आहे, ओनली सातशे रुपये जोडीमध्ये. हे बघा त्याच्यानंतर सहाशे रुपये जोडी, हे बघा सहाशे रुपये जोडीमध्ये. याचे कलर शेड बघू शकता तुम्ही, खूप छान असे कलर शेड आलेले आहेत सहाशे रुपये जोडीमध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा सातशे रुपये जोडीमध्ये, खूप छान अशी साडी आहे, लाईट वेट, पूर्ण वर्क केलेलं आहे बॉर्डरला, सातशे रुपये जोडीमध्ये बघा.
हे कलर शेड बघू शकता. त्याच्यानंतरची व्हरायटी बघा, आठशे रुपये जोडीमध्ये बघा, आठशे रुपये जोडीमध्ये. सॉफ्ट फॅब्रिक आहे, छान असं गोंडा पदर दिलेला आहे. आणि कलर शेड जर बघायला गेलं तर डार्क शेड आहे. त्याच्यानंतरची व्हरायटी बघा, हजार रुपये जोडीमध्ये. हे बघा, हजार रुपये जोडीमध्ये खूप छान असं कलेक्शन आहे. हे बघा, आणि कॅटलॉग पीस येतील हजार रुपये जोडीमध्ये बघा. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे, हे पण हजार रुपये जोडीमध्येच येईल. बॉर्डर येईल छान अशी, हजार रुपये जोडीमध्ये बघा. हे बघा, हजार रुपये जोडीमध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बाराशे रुपये जोडीमध्ये, बांधणीमध्ये येईल साडी, पूर्ण बांधणी साडी येईल, बॉर्डर वगैरे तीन छान पोस्टर पीस आहे. बाराशे रुपये जोडीमध्ये बघा, बाराशे रुपये जोडीमध्ये. त्याची व्हरायटी आहे बघा चौदाशे रुपये जोडी. हे बघा, चौदाशे रुपये जोडी. खूप छान अशी डिझाईन दिलेली आहे आतमध्ये, बॉर्डर पण खूप छान दिलेलं आहे, कॉन्ट्रास्ट दिलेला आहे त्याच्यामध्ये, कलर शेड एकदम छान डार्क शेड दिलेला आहे. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे चौदाशे रुपये जोडी. याच्यामध्ये सिंगल कलर जर पाहिजे असेल तर सिंगल कलरमध्ये पण आपल्याकडे ऑर्डर करून भेटेल. जी प्राईस जर बघेल तर चौदाशे रुपयाची रेंजची साडी आहे, ते तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंट ऑफरमध्ये भेटेल तुम्हाला. लवकरच व्हिजिट करा डी एस मिल म्हणजे Dwarkadas Shamkumarच्या ब्रँचमध्ये. धन्यवाद.